महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवीच्या यात्रेला सुरुवात. गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री दानम्मा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे. उद्या दिनांक 29 रोजी पहिला दिवस आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही यात्रा या ठिकाणी अगदी मोठ्या प्रमाणात भरते. लाखो भाविक या यात्रेसाठी खास करून येतात. कर्नाटकातील जवळजवळ 80% भाविक पायी चालत येतात. विजापूरहून व बेळगावहून, बेंगलोरहून तसेच कर्नाटकातील आतनी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात भाविक चालत येतात. तसेच सोलापूर जिल्ह्यातून सुद्धा अनेक भाविक मोठ्या प्रमाणात चालत येतात. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ 4 ते 5 दिवस ही यात्रा या ठिकाणी भरते. अगदी 4 ते 5 लाख भाविक या यात्रेसाठी खास करून उपस्थित राहतात. श्री दानम्मा देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय विजयगौडा पाटील, उपाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बब्बी व त्यांचे सर्व संचालक मंडळ गेले महिनाभर ही यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायतचे सरपंच सौ पुजारी मॅडम, उपसरपंच बिराजदार, ग्रामसेवक गोविंद करे यांच्यासह सर्व ग्रामपंचायतीचे सदस्यही गेल्या 8 दिवसापासून ही यात्रा सुरळीत व्हावी यासाठी गावामध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. दिवाबत्तीची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र व कर्नाटकातील सीमा भागावरील ही मोठी यात्रा गेल्या शतकोन वर्षापासून ही भरत असते. दरवर्षी थंडीच्या दिवसामध्ये या यात्रेला सुरुवात असते. अगदी गुलाबी थंडीमध्ये ही यात्रा सुरू असते. मात्र हजारो लाखो भक्तगण अगदी पायी चालत श्री धानम्मा देवीचा जप करत रस्त्यावरून येत असतात.
नमस्कार, मी कविता चंद्रशेखर पुजारी, गुड्डापूर सरपंच चालू. आमचं गावाचं आजपासून यात्रा चालू आहे. सगळ्या महाराष्ट्र, कर्नाटक सगळ्याकडनं भक्तांनी पादयात्रा व बस गाड्या सगळ्यांनी येतात. मग त्यांचे सगळे सोय आम्ही सगळे ग्रामपंचायत व देवस्थान सगळेजण कमिटी सगळेजण मिळून करते. मग सगळं अन्नाचं अन्नप्रसाद, पाणीचं व्यवस्था सगळ्याचं आम्ही नियोजन केलं आहे गेल्या 8 दिवसांनी. आणि परत 2 तारखेपर्यंत आमचं यात्रा चालू असते. गेल्या 8 दिवसापासून ग्रामपंचायत वतीनं स्वच्छता चालू आहे. पिण्याचं पाण्याचं सोय केले आहे. यात्रा होईपर्यंत ग्रामपंचायत लक्ष देऊन ही यात्रा पूर्ण करणार.
नमस्कार, मी चंद्रशेखर पुजारी, चंद्रशेखर चन्मल्ला पुजारी, देवस्थानचं आम्ही पुजारी आहे. आपण ग्रामपंचायती वतीनं सगळं स्वच्छता व सगळं पाण्याची TCL वगैरे सगळं आणून स्वच्छता राखलेली. 8 दिवसापासून गाव गाव स्वच्छ करत आहे आणि जत्रेत पण पूर्णतः पाण्याची TCL वापरून सगळं लिक्विड हॉटेल वगैरे देऊन सगळं स्वच्छता ठेवलं. भाविक भक्तांनी जास्त कर्नाटकाची लोक येत असतात तिथं, त्यामुळं कर्नाटकाची लोकांची सोय, पाण्याची, गरम पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. तिकडं वर 2-4 एकरावर गरम पाणी सुद्धा आंघोळीला सोय केलेली आहे आणि पिण्याचे पाणी, दासोग वगैरे सगळे सोय आहे. देवस्थानमध्ये मॅट वगैरे घालून कुठं चार वेळ चार जागी पेंडल मारून लोकाला थांबायला जागा केलेला आहे आणि 200 रूम आहेत देवस्थानचे. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी गोविंद करे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत गुड्डापूर. कार्तिकी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांचे मी यात्रेसाठी सहर्ष स्वागत करतो. यात्रेसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने आवश्यक ते सोयी सुविधा केलेल्या आहेत. <clears throat> त्यामध्ये पाणी शुद्धीकरणासाठी TCL powder आणि हॉटेल वगैरे यांच्यासाठी मेडिक्लोरचं वाटप केलेलं आहे. तसेच रस्त्यांची साफसफाई केलेली आहे, गटारींची साफसफाई केली आहे. तसं <clears throat> दिवाबत्तीची सोय पण केलेली आहे. या पद्धतीने ग्रामपंचायतीला जे लागणारे ग्रामपंचायत जे आवश्यक सुविधा देण्याचे आहे तिथे सर्व सुविधा पुरवलेल्या आहेत. त्या येणाऱ्या यात्रेसाठी ग्रामपंचायत सक्षमपणे तयारी आहे.
नमस्कार, मी विश्वनाथ हिरेमठ. नमस्कार, मी विश्वनाथ हिरेमठ, गुड्डापूर. श्री दानम्मा देवीची यात्रा प्रतिवर्ष दरवर्षाप्रमाणे ग्रामपंचायत व देवस्थान यांच्या संगनमताने आणि येणाऱ्या भक्त भाविकासाठी रस्त्याची व्यवस्था PWD आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने चांगल्या प्रमाणामध्ये येणाऱ्या भक्तांचा व्यवस्था करण्यात आली आहे व गरम पाण्याची व्यवस्था व दासोगची व्यवस्था व मोठ्या प्रमाणात करीत आहे आणि इथं व्यापारी मोठ्या प्रमाणात उत्सव झाला आहे. तरी गुड्डापूरमध्ये यात्रा मोठ्या प्रमाणात भरणार आहे. त्यासाठी ग्रामपंचायत, देवस्थान येणाऱ्या भक्तासाठी व्यवस्था करीत आहे.
मी इरप्पा सुरेश पुजारी, श्री दानम्मा देवीचे पुजारी. सालाबादप्रमाणे ह्या वर्षी कार्तिक यात्रेस श्री दानम्मा देवस्थानचे ट्रस्ट श्री श्री क्षेत्र गुड्डापूर येथे कार्तिक यात्रेस प्रारंभ होत आहे. 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरपर्यंत यात्रा होणार आहे. लाखो भाविक भक्त यात्रेसाठी पायी चालत येत असतात. आणि 30 नोव्हेंबर रोजी देवीचे संध्याकाळी पालखी उत्सव कार्यक्रम असतो आहे आणि तसेच 1 डिसेंबर रोजी देवीचा रथोत्सव कार्यक्रम असतो आहे. तरी यात्रेसाठी, कार्तिकी यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी संजय शिवाजी काळगी, जत. गुड्डापूरचे नवीन अध्यक्ष पाटील साहेब यांनी फार व्यवस्था चांगली केलेली आहे आणि 30 तारखेला नूतन आपल्या जत तालुक्याचे प्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि सोलापूरचे नवनिर्वाचित आमदार विजयकुमार देशमुख साहेब यांच्या उपस्थितीत यावर्षी यात्रेचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यांचं स्वागत समारंभ पण होणार आहे. तरी व्यवस्था फार चोख केलेली आहे. ह्याच्याने मी एक देवीला मागून घेतो की गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिपद मिळावं आणि असाच खमके आमदार जत तालुक्यात इथून पुढं कायम टिकून राहावं आणि विकासाची कामं त्यांनी करतील हे मला निश्चय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी Prashant Vitthal More, rescue commando officer, Solapur येथून आलो आहे. इथं गुड्डापूर यात्रेसाठी आपण जवळजवळ 150 कमांडो बंदोबस्तासाठी बोलवलो आहेत. आम्ही आता 2 दिवस झाले इथं आलेलो आहे. आजपासून बंदोबस्ताला आम्ही मुलं इथं देत आहे. इथली व्यवस्था एकदम चांगली आहे आणि जे जेवण वगैरे बाकीचं सर्व काही सगळं व्यवस्थित आहे.
ಗುಡ್ಡಾಪುರಕ್ಕೆ ಮಾಡ್ಯಾಳ ಬಾರಿಕಾಯಿ ಏಕ ನಂಬರ ಮಾರುತ್ತಿದೆ. ಯಾಕಂದರೆ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಏಕ ನಂಬರ ಪ್ರಸಿದ್ಧ ಬಾರಿಕಾಯಿ ಮಾರುತ್ತಿದೆ. ಆದರೆ ಜಾತ್ರೆ ಏಕ ನಂಬರ ತುಂಬಿದೆ. ಈಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಂದಿ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಮಂದಿ 5-6 ಲಕ್ಷ ಮಂದಿ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರುತ್ತಿದೆ.
ನಮಸ್ಕಾರಗಳು. ನನ್ನ ಹೆಸರು ಸಂತೋಷ್ ಗುರವ್. ನಮ್ಮ ಊರು ಗುಡ್ಡಾಪುರ. ಇಲ್ಲಿ ಗುಡ್ಡಾಪುರ ಊರದಲ್ಲಿ ನಾಳೆಯಿಂದ ಶುಕ್ರವಾರದಿಂದ ಜಾತ್ರೆ ಚಾಲುವಾಗಿದೆ. ಇದರಿಂದ ಲಕ್ಷಾನುಗಟ್ಟಲೆ ಮಂದಿ ಗುಡ್ಡಾಪುರದಾಗ ಆಗಮಿಸ್ತಾರೆ. ಅದರಿಂದ ನಾಳೆ ಶುಕ್ರವಾರ ಹಿಡಿದು ದಾಸೋಹ ಪೂಜೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ಶನಿವಾರ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಉತ್ಸವ ಆಗುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ರವಿವಾರ ತೇರು ನಡೆಯುತ್ತೆ. ಈ 3 ದಿನ ದಿನನಿತ್ಯ ಜಾತ್ರೆ ಫುಲ್ಲು ಜಾತ್ರೆ ಅಂದರೆ ಅರಬಟ್ಟಾಗ್ಬಿಡುತ್ತೆ.
ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು ರಾಜು ಗಣಪತಿ ಬಗಲಿ ಅಂತ ಗಿಳಿಯಾಗದವನು. ನಾನು ಇಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರಕತ್ತ 24 ವರ್ಷ ಆಯಿತು.
24 ವರ್ಷದಿಂದ ನನಗೆ ಸಹಕಾರ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರು ಕೊಟ್ಟಾರ. ನಾನು ಆ ಥರ ನಡೆದೀನಿ. ತಾಯಿ ನನಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟಾಳ. ಲಕ್ಷಾಂತರ ಕರ್ನಾಟಕ ಜನ ಹಾಗೂ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಜನ ಬರ್ತಾರೆ ಜಾತ್ರೆಗೆ. ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಬಸ್ಸಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ, ದಾಸೋಹದ ವ್ಯವಸ್ಥೆ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ ಕಮಿಟಿಯವರು. ಏನೂ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ, ಏನೂ ದಂಗೆ ದಂಗ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಜಾತ್ರೆ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೊಂಟಾರ.
मी अक्षय साळुंके. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण यात्रा चांगली भरलेली आहे. आमचं टी स्टॉलचं आणि नाश्ता सेंटरचं दुकान आहे. यामध्ये पाण्याची बॉटल, स्टिंग, कोल्ड्रिंक्स वगैरे, स्प्राईट, परत स्नॅक्स वगैरे आहेत आणि चहा वगैरे क्वालिटीचा वगैरे असतो आमच्याकडे. ह्यावेळेस चांगल्या प्रकारची यात्रा वगैरे, जास्त माणसं वगैरे आलेले आहेत त्यावेळेस.
हाँ, नफीस नफीस नाम है।
नाम बताओ अपना.
3 साल से आ रहा है, माहौल सही रहता है साहब यहाँ।
कहाँ से आए?
हैं, बंडापुर से।
पंढरपुर से.
हाँ साहब, ये 3-4 साल हो गए साहब आते हुए।
कितने बरस आते इधर? अभी ये साल में धंधा अच्छा चल रहा है कि नहीं?
देखो साहब, अभी तो हल्का है।
हाँ, अभी नहीं चला, अभी ठंडी बढ़ गई.
हाँ, अभी नहीं चला साहब। हाँ, ठंडी पड़ गई साहब, जतरा भरने के बाद पर चलेगा सब, 3 दिन के बाद सेठ।
हाँ हाँ हाँ, अभी क्या इधर व्यवस्था अच्छी है?
हाँ, अच्छा है, बहुत माहौल अच्छा रहता है सेठ।
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री धानम्मा देवीच्या यात्रेमध्ये. उद्यापासून या ठिकाणी यात्रेला सुरुवात होते. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत असलेल्या श्री गुड्डापूर येथील धानम्मा देवीची यात्रा खऱ्या अर्थानं 2 ते 3 दिवसापासून सुरू झालेली आहे. मात्र उद्यापासून मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होते. आपण आलेलो आहोत नाशिकवरून या ठिकाणी, खास करून जे स्वेटर विक्रेते आहेत या ठिकाणी आलेले आहेत. सध्या गेल्या 8 ते 10 दिवसापासून या परिसरामध्ये गुलाबी थंडीला सुरुवात झालेली आहे. गतवर्षी थंडी कमी होती, मात्र यावर्षी थंडीला जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ह्या यात्रेमध्ये या स्वेटर विक्रेत्यांचा बऱ्यापैकी व्यवसाय होण्याची शक्यता आहे. माझ्या समवेत या स्वेटर विक्रेते या ठिकाणी उपस्थित, त्यांना विचारूया आपण कशा पद्धतीनं या ठिकाणी व्यवसाय सुरू आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
हा, नमस्कार. आरिफ खान, नाशिक.
आरिफ खान, प्रॉपर नाशिक. गुड्डापूरची यात्रा जवळजवळ 4 ते 5 दिवस मोठ्या प्रमाणात भरते.
हा,
किती वर्ष आहे तुमच्याकडे याचं?
हे मला 7-8 वर्ष झाले.
7-8 वर्ष झाले. काय दरवर्षी कशा पद्धतीने होतो व्यापार काय?
दरवर्षी चांगला व्यापार होतो.
पण ह्या वर्षी जरा थोडी थंडी जास्त सुटली आहे,
थोडे धंदे जास्त सुटले, त्यामुळे व्यापार वाढतील.
त्यामुळे तुम्हाला पोषक आहे वापरेल.
हो.
आता किती दिवस झाले येऊन इथं?
इथे झाले 4 दिवस.
4 दिवस झाले. काय सुरू झाला व्यापार?
नाही, अजून होणार आहे. आजपासून, संध्याकाळपासून होणार आहे.
संध्याकाळपासून सुरुवात होते.
हा,
सध्या जर बघितलं तर सगळीकडे थोडंसं महागाईचा डोंगर वाढलेला आहे, बाकी तेलाचे रेट वाढले, सगळे रेट वाढले, त्यामुळे तुम्ही काय रेट वाढलेत का हे स्थिर ठेवलेत?
बरोबर आहे. नाही, आमचा तोच रेट, दरवर्षी तेच रेट राहतो.
हां
काय रेटमध्ये वाढ झालेला नाही आता.
हां, तुम्ही किती जण आला इथं यात्रेमध्ये?
ग्रुप असतो आमचा.
हां, किती दुकान आहेत एकूण?
हा, 10-15 आमचे 8-10 दुकाने असते.
दुकान आहेत. आणि तुम्ही कसं फॅमिलीसह येत आहे का सिंगल येत आहे?
सिंगल येतात, फॅमिलीवाले पण येतात असं.
हां, मग इथं जेवणाची वगैरे व्यवस्था कशी करताय?
हो, सगळे नाही, सिलेंडर, गॅस सगळे म्हणजे स्वतः तयार.
जेवणाची व्यवस्था कशी आहे? हां, तुम्ही स्वतः तयार करताय? हां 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 हां. तुमचं काय नाव?
माझं नाव राशीद खान.
राशीद खान.
हां,
तुम्ही किती वर्षापासून करताय व्यवसाय?
अपने भाई से साथ में ही है।
भाई साथ में है. किती वर्षापासून करताय?
ये 8 साल हो गई।
8 साल हुए. अभी इधर आके कितने साल हो गए? हर साल आते हैं?
अभी इधर हाँ, हर साल आते हैं।
हर साल. धंधा अच्छा होता है?
नहीं, इस साल हल्का है थोड़ा धंधा, पिछले साल थोड़ा ठंडी अच्छी था।
हल्का धंधा है. अभी ठंडी, गुलाबी ठंडी हो गई तो सब.
हाँ, गोला भी ठंडी हो गई, थोड़ा ठंडी स्टार्ट हो गई तो अच्छा धंधा हो।
हाँ, अच्छा होता है.
हाँ।
अभी कई लोगों को ठंडी बढ़ गई तो धंधा अच्छा नहीं होता, आइसक्रीम वाले का धंधा अच्छा नहीं होता, लेकिन आपका अच्छा धंधा होता है.
हाँ, वो तो ठंडी। हाँ, हमारा ठंडी का आइटम रहता सर।
ठंडी का आइटम जाता है.
हाँ,
हर साल कितने यात्रा करते हैं महाराष्ट्र के?
ये टोटल कर्नाटक महाराष्ट्र दोनों करते हैं।
जत में भी आते हैं क्या?
हाँ, सब तरफ जाते हैं।
जत का यात्रा ये बहुत बढ़िया है.
हाँ
26 दिसंबर को वही यात्रा शुरू होने वाले है.
हाँ, ठीक।
हाँ, आपका नाम क्या है?
गुल नवाज खान।
गुलनवाज खान. आप भी नासिक के?
जी।
जी जी जी. अभी आप आके कितने दिन हो गए?
यहाँ पे तो हाँ जी,
फर्स्ट टाइम आए. पर आपका ये दुकान है वो सेपरेट है क्या? क्या साथ में है?
नहीं, साथ में ही है सब लोग हम।
ये सब आप बनाते हैं शोटर बिटर, बहुत बढ़िया है. ये कहाँ से आप लाते हो?
नहीं नहीं, बम्बई से।
मुंबई से, लुधियाना से लाते हैं.
जी।
हाँ हाँ. अभी कैसा चल रहा है माहौल तुम्हारा?
अभी अभी का शांत है बिल्कुल।
शांत है. अभी ठंडी बढ़ रही है.
हाँ, ठंडी बढ़ेगा तो धंधा होएगा, अभी नहीं होगा।
अभी हाँ धंदा होएगा. ओके ओके, धन्यवाद. ओके. हे सर्व शोटरवाले खास नाशिकहून या ठिकाणी आले आहेत. 8 ते 10 शोटर विक्रेते आहेत. मात्र अजूनही त्यांच्या व्यवसायाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मात्र आजपासून सुरुवात होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये थंडी जर जास्त पडली तर यांचा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Guddapur. नमस्कार, आपण आलो आहोत गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री दानम्मा देवीच्या यात्रेमध्ये. आपण सध्या आलेलो आहोत हॉटेल लोकसेवा पंढरपूरहून हे हॉटेल या ठिकाणी आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून गुड्डापूरमध्ये हे हॉटेल या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी सज्ज आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी हॉटेल लोकसेवामध्ये नूडल्स चांगल्या पद्धतीने मिळतात, फ्राईड राईस आहे, कोबी मंचुरियन आहे, तसेच जर बघितलं तर आपण पावभाजी आहे, स्प्रिंग पोटॅटो आहे. जर बाकीचे जर बघितलं तर यामध्ये उत्तापा आहे, मसाला डोसा आहे. काही ग्राहकसुद्धा या ठिकाणी आपण बघतोय या ठिकाणी उत्तापा खात आहेत. दालचा राईस या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, तसे इडली सांबार आहे, कांदा पोहे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केले जातात. स्प्रिंग पोटॅटो हा नवीन आयटम आपण जर बघितलं तर आपल्या जतमध्ये सुद्धा ते मिळत नाही, पण एक वेगळी खासियत ह्या हॉटेलमध्ये आहे. या हॉटेलचे मालक या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया. नमस्कार,
नमस्कार साहेब,
किती वर्षापासून येता इथं तुम्ही?
माझं नाव मोशीम हाशिम शेख.
हां
मी जवळजवळ 20 वर्षापासून या प्रसिद्ध अशा दानम्मा देवी यात्रेमध्ये हॉटेल व्यावसायिक म्हणून व्यवसाय करत आहे.
हां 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 हां
तर इथे या यात्रेमध्ये असंख्य प्रमाणात जेणेकरून कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणून भाविक चालत येऊन या देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
हां
तर आम्हाला माहीत होतं की यात्रा इथं व्यवस्थित एकदम लाखोनी भाविक येतात.
हां
म्हणून आमच्या 20 वर्षापूर्वी आमच्या वडिलांच्या कल्पना आली मनामध्ये की आपण इथे एक स्टॉल घेऊन जावं आणि व्यवसाय करावं. तेव्हापासून जे आम्हाला एक रुची लागली या दानम्मा देवी यात्रेची, तेव्हापासून आम्ही हा स्टॉल इथं उभारून व्यवसाय करून आमच्याकडे जवळजवळ 36 प्रकारचे आयटम मिळतात, ते बी शुद्ध शाकाहारी. कारण का तर दानम्मा देवीच्या इथं मांसाहारी काय चालत नाही, त्यामुळं लिंगायत वाणी समाजाचा इकडं जास्त प्रभाव असल्यामुळं आम्ही शुद्ध शाकाहारी विकून स्वच्छ आणि ताजे 36 आयटम प्रकार विकतो. त्याच्यामध्ये गरम पुरी भाजी मिळते, मिसळपाव मिळते, वडापाव मिळतो, प्रसिद्ध कांदा भजे मिळतात, मसाला डोसा, उत्तप्पा, मंचुरियन, नूडल्स, राईस, दाबिली, पावभाजी, दालचा राईस, इडली, वडा असे असंख्य प्रकारचे शुद्ध शाकाहारी उपवासाचे पदार्थ असे शुद्ध शाकाहारी विकून आम्ही ग्राहकांची सेवाही करतो आणि स्वार्थासाठीही सर करतो आम्ही.
हॉटेल जर तुमचं बघितलं तर एकदम स्वच्छ असं तुम्ही केलेलं आहे. जर बघितलं तर कुठल्याही यात्रेमध्ये एवढं स्वच्छता नसते हॉटेलमध्ये, पण तुम्ही अगदी डिसेंट पद्धतीनं हे सगळं मान्य केलेलं आहे.
हां हां
काय सांगता येईल?
कसं आहे सर, आताच्या आधुनिक युगात 21व्या शतकात स्वच्छतेला फार महत्त्व आहे. जिकडे स्वच्छता असेल तिकडे लक्ष्मी असं म्हणतात. पण आम्ही तेच ब्रीदवाक्य लक्षात ठेवून आमचा व्यवसाय हेच नाही, आम्ही महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या 3 राज्यामध्ये 40 यात्रा करतो. जाईल तिथं स्वच्छता ठेवून, स्वच्छता तिथं लक्ष्मी असते हे तर ब्रीदवाक्य आहेच. पण आता लोक काय अडाणी राहिले नाहीत साहेब, जिकडे स्वच्छता असेल तिकडेच जातात.
हां,
त्याच्यामुळं बहुतांश स्वच्छ हॉटेल ठेवून, कामगार व्यवस्थित ठेवून, त्यांची सेविंग, दाड्या, कटिंग, नख वगैरे ठेवून हा आम्ही व्यवसाय आम्ही मोठ्या थाटापाटाने करतो साहेब. आणि आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे साहेब, महत्वाचं. आम्हाला नोकऱ्या नाहीत, काय नाही काय नाही.
किती झालं शिक्षण तुमचं?
आम्ही शिक्षण आमचं HSC first class आहे सर, आणि कम्प्युटर ऑपरेटर प्रोग्रामिंग असिस्टंट केलं.
बर,
पुण्यामध्ये नोकरीला होतो, पण त्याच्यावर काय उदरनिर्वाह होईना. मग वडिलांना साथ द्यावी या हेतूने मी या वडिलाप्रजित व्यवसाय आहे.
वडिलापर्जित व्यवसाय आहे तुमचा. हां,
वडिलाप्रजित व्यवसाय असल्यामुळं वडिलांना साथ द्यावं या व्यवसायामध्ये आणि यातून काय उन्नती प्रगतशील काय व्हावं या हिशोबाने मी पाय रावला 20 वर्षापासून. पण मला माझ्या कष्टाने, माझ्या कामगाराच्या पुण्याईने मला या व्यवसायामध्ये भरपूर यश मिळालं.
यश मिळालं.
दानम्मा देवीने सुद्धा मला भरभरून यश दिलं.
तुमच्या हॉटेलमध्ये असा एक आयटम सांगा की तो अतिशय चांगल्या पद्धतीने चालतोय.
सगळ्यात महत्त्वाचं आमचं कोबी मंचुरियन. या कर्नाटक भागामध्ये फेमस म्हणजे कोबी.
हां,
काय मागितलं की गिरायक म्हणतो कोबी आहे का, कोबी असलं की पुरी आहे का. पुरीला आमची भाजी प्रसिद्ध आहे कुर्मापुरी म्हणून, मंचुरियन आहे.
कोबी मंचुरियन काय म्हणजे असं काय करताय, कशा पद्धतीने करताय ते कोबी मंचुरियन?
कोबी मंचुरियन सिंपल आहे सर.
हां,
कोबी असते, त्याच्यामध्ये थोडं फ्लावर असते, 2-3 प्रकारचे सॉस असतात, त्याच्यामध्ये गिरवी भरून फ्राय करून त्याला मस्तपैकी असं कडक म्हणता कडक टेस्ट एकदम एक्झिक्युटिव्ह आहे सर.
टेस्ट येते चांगले.
ते एकदम रुचिक आहे, गिरायक हा हा म्हणता. आणि लय हाय क्लास दर न ठेवता माफक दरामध्ये आम्ही विकून ग्राहकांची सेवा करतो सर.
हां हां, पुरीमध्ये काय सांगता येईल तुम्हाला? पुरी कशा पद्धतीने करताय?
पुरीमध्ये पुरी आम्ही मैदा आणि रवा मिक्स यापासून बनवतो. आणि पुरीमध्ये गोड भाजी नसती सर, चटणी असती, सुकी भाजी असते आलू बटाट्याची आणि कुर्मा भाजी असते, ग्रीन पीस वगैरे टाकून मस्तपैकी एकदम गिरवीमध्ये बनवून ते रुचकरप्रमाणे आम्ही ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करतो सर.
गोड भाजी पण देताय त्याच्याबरोबर? हां हां, ओके ओके. एकूण किती कामगार येतात तुमच्या इथं?
आता जवळजवळ सर 25 लोकांचा स्टाफ आहे, म्हणजे 21 बाहेरचे आहेत, घरातले 4, मम्मी पप्पा आणि 2 भाऊ आमचे, त्यामुळे 21 लोकांचा स्टाफ आहे.
हां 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 हां.
जवळजवळ आमचं एक छोटं उद्योजकच आहे सर हे.
हम्म, हम्म, हम्म.
जवळजवळ 20 लोकांचं कुटुंब आम्ही चालवतो, त्यांचं घर परपंच.
हम्म, हम्म. म्हणजे बिराड, तुमचं बिराड बरोबर असते कायम?
बिराड आमचा असं आहे की जसं मंगला बनसोडे उदाहरणार्थ तमाशा आहे, त्या पद्धतीने आमचं बिराड, जिकडं जत्रा तिकडं आमचे रहिवासी, म्हणजे थोडक्यात म्हणतात ना, जिकडं हागणदारी तिथं वतनदारी, या पद्धतीने आम्ही सर्व व्यवसाय थाटत असतो.
हां. जतची पण यात्रा आता 26 डिसेंबरला चालू होते.
जतची एकदम प्रसिद्ध यात्रा आहे आपल्या, असते असते प्रत्येक वर्षी असते.
तुमचं हॉटेल असते दरवर्षी? हां
आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर यात्रा असेल तर जत यात्रा आहे आम्हाला.
हां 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 हां
तिथं सुसज्ज अशी जागा आहे, पाण्याची सोय आहे, जिथल्या तिथं सगळं सोय आहे.
हां हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं जागा आमची जी फिक्स आहे पहिल्यापासून, ते आम्हाला यात्रा कमिटी तिथे पुरवते, हे महत्त्वाचं आहे सर.
हां हां हां.
भाड्याचा विषय काय नाही, 100-50 इकडे तिकडे होतंय, पण आमची जी पूर्व वडिलोपार्जित जागा आहे ती द्यायचं ते आम्हाला यात्रा कमिटी आटोकाट प्रयत्न करते.
बरं बरं.
आणि आपल्या जत तालुक्याला वर्षभर कुठलं मनोरंजनाचा कार्यक्रम नसतंय, एकदा वर्षातून असतं, म्हणून उद्योगसुद्धा व्यवसायसुद्धा व्यवस्थित प्रमाणात होतं.
बरोबर बरोबर
हे जे आम्हाला आनंद होतो की आम्ही आतुरतेने वाट बघतो दानम्मा देवीची यात्रेची आणि आपल्या यल्लामा देवीची यात्रेची.
बरोबर. जतच्या यात्रेची,
असं सर आमचा उद्योग आहे.
जतच्या यात्रेमध्ये गुलाबजामुन प्रसिद्ध आहेत, काय सांगता येईल तुम्हाला त्याचं?
हो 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 सर, गुलाबजामुन आता मी लहान असल्यापासून बघतोय सर.
हां
खंडागळे आमचे पंढरपूरचेच आहेत, त्यांचे लोणकट तुपातले गुलाबजामुन लोक सहज दर्शनाला जसं येतात देवीला, दर्शन घेतलं की घरी काय न्यायचं तर त्यांच्या डोक्यामध्ये एकच प्लॅन असतो की पाव किलो तरी किमान गुलाबजामुन घेऊन जावं.
हां हां. आवडीनं घेतात. हां बरोबर.
आम्ही सुद्धा सर आमच्या जत यात्रेमध्ये जसं खंडागळ्याने लोणकट तुपातली गुलाबजामुन प्रसिद्ध केले, तसं आमची स्पेशल कुर्मापुरी आम्ही प्रसिद्ध केली आणि डोसा.
हां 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 हां. डोसा.
त्यामुळे उत्कृष्ट आम्हाला प्रतिसाद तिथं बी आमच्या जतच्या आपल्या यल्लामा देवीच्या भाविक जे महाराष्ट्र, कर्नाटक, आजूबाजूच्या कानाकोपऱ्यात येतात, ते एकदम व्यवस्थित रिस्पॉन्स आमच्या हॉटेल लोकसेवा पंढरपूरमध्ये सर आम्हाला मिळतो प्रत्येक वर्षी.
ओके ओके ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.